नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे भारत आणि भारताचे जे काही राज्य, त्याचबरोबर केंद्रशासित प्रदेश आहेत आणि त्यांच्या ज्या राजधानी आहेत, तर त्याच्या संदर्भात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ज्यावेळा मॅप रीडिंग करतो आपण, म्हणजे एखाद्या देशाचा नकाशा असेल किंवा राज्याचा नकाशा असेल, तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी क्वेश्चन्स जे राहतात ना, त्या क्वेश्चन्समध्ये एखाद्या राज्याला लागून कुठले राज्य आहे, त्याचबरोबर कोणत्या राज्याची जी काही राजधानी जी आहे ती राजधानी आणि दुसऱ्या राज्याची राजधानी हे हॉरिझॉन्टली येत आहेत, व्हर्टिकली येत आहेत, असे बरेच क्वेश्चन्स येतात. सो त्या क्वेश्चनना टॅकल करण्यासाठीच पहिल्यांदा आपण काय करूया, तर वन बाय वन भारतामधील जी राज्य आहेत, त्याचबरोबर त्या राज्यांच्या राजधानी असतील, त्याच्यानंतर जे केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांच्याविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची आहेत. चला तर आपण चालू करूया. आता सुरुवात करत असताना मी इथून साऊथकडून करेन, कोणती राज्य साऊथला आहेत आणि त्याच्या राजधान्या बघू. बघा, आता या ठिकाणी बघितलं तर तुम्ही केरळापासून जर आपण सुरुवात केली तर केरळ या ठिकाणी दिसत आहे आणि केरळाच्या शेजारी कोणतं राज्य येत आहे, एका साईडला तमिळनाडू आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या साईडला कर्नाटक आहे आणि इकडच्या साईडला पुद्दुचेरीचं जे माहे हे काय येत आहे, तर एक ठिकाण जे पुद्दुचेरीचं येत आहेत. जर समजा तुम्हाला विचारलं की केरळ या राज्याला कोणत्या राज्याच्या इतर राज्यांच्या बॉर्डर्स लागून आहेत, तर एक म्हणजे तमिळनाडू आहे, कर्नाटका आहे आणि पुद्दुचेरी या केंद्रशासित प्रदेशाची बॉर्डर केरळ या राज्याला काय आहे तर लागून येत आहे बघा. ठीक आहे, म्हणजे हा पहिला मुद्दा मी म्हणेल. तसंच तमिळनाडूच्या बाबतीमध्ये पण येत आहे बघा. तमिळनाडूला लागून कुठले कुठले राज्य येत आहेत, एका साईडला आंध्र प्रदेश आहे, त्याच्यानंतर कर्नाटका आहे आणि नंतर केरळ आहे. आणि त्याचबरोबर इकडं बघितलं तर पुद्दुचेरीचं काय आहे, तर कराईकल जे आहे हे ठिकाण पुद्दुचेरीचं कनेक्टेड होत आहे बघा. आता त्याच्यानंतर वरती आपण बघितलं, केरळ बघितलं, तमिळनाडू बघितलं, त्याच्यानंतर आहे कर्नाटका. कर्नाटकाला कोणत्या राज्यांच्या बॉर्डर लागून आहेत, इथं कन्फ्युजन कर्नाटकाच्या बाबतीमध्ये काय होतं की गोवाला जास्त विचारात घेतलं जात नाही आहे, पण गोवा आहे बघा. म्हणजे एक गोवा हे राज्य, त्याच्यानंतर महाराष्ट्र 2 नंबरला, तेलंगणा 3 नंबरला, आंध्र प्रदेश 4 नंबरला आहे, त्याच्यानंतर तमिळनाडू 5 नंबरला आहे आणि केरळा 6 नंबरला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत की एवढी राज्य जे आहेत या कर्नाटक राज्याला काय आहे तर लागून आहेत बघा. पुन्हा एकदा म्हणतो, गोवा, महाराष्ट्र, तेलंगणा येत आहे, आंध्र प्रदेश आहे, तमिळनाडू आहे आणि केरळा ही राज्य काय येत आहे तर कर्नाटकाला लागून आहेत. म्हणजे एकूण राज्य जर बघितले तर किती राज्य होत आहेत, तर 6 राज्य जे आहेत काय लागून आहेत तर या कर्नाटकाला लागून आहेत बघा. त्याच्यानंतरचं नेक्स्ट जे आहे ते आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश बघितलं तर आंध्र प्रदेश जे आहे ते पूर्व किनारपट्टीचा जो भाग आहे, ईस्टर्न घाट म्हणतो आपण, हा जो आहे तो ईस्टर्न घाट आहे आणि हा जो आहे तो वेस्टर्न घाट म्हटला जातो बघा. तर हा जो ईस्टर्न घाटच्या भागामध्ये काय येतं तर आंध्र प्रदेश येत आहे, तमिळनाडू पण येत आहे बघा. आणि आंध्र प्रदेशला लागून जे काही बॉर्डर्स असणारे राज्य कुठले आहेत तर इथून बघितलं 1 नंबरला ओडिसा आहे का, ओडिसा टच होते. त्याचबरोबर बघा या ठिकाणी छोटंसं असं काय दिसत आहे, छत्तीसगड राज्य दिसत आहे. त्याच्यानंतर आहे तेलंगणा आहे, त्याच्यानंतर कर्नाटका आहे आणि तमिळनाडू आहे. तर या राज्यांच्या बॉर्डर ज्या आहेत काय तर आंध्र प्रदेशला लागून आहेत बघा. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते तेलंगणा. आता तेलंगणा राज्याची निर्मिती जी आहे ती 2014ला झाली. अगोदर तो काय होता तर आंध्र प्रदेशचाच भाग होता बघा. आता याच्यामध्ये काही राजधानी बघायच्या राहिल्या बघा. केरळाची राजधानी बघितली तर तिरुअनंतपुरम केरळाची राजधानी आहे.
तमिळनाडूची राजधानी बघितली तमिळनाडूची तर कुठली आहे तर चेन्नई ही तमिळनाडूची राजधानी आहे. कर्नाटकाची राजधानी काय तर बेळगाव ही कर्नाटकाची राजधानी येत आहे बघा. आंध्र प्रदेशची कुठली आहे तर अमरावती ही आंध्र प्रदेशची राजधानी आहे. आणि त्याच्यानंतर तेलंगणाची बघितलं तर हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी आहे बघा. ओके, आता या ठिकाणी आपण बघतोय की तेलंगणाला लागून कुठले कुठले राज्य आहेत बघा. एक म्हणजे ओडिसा, इथं एकदम छोट्या प्रमाणामध्ये, एक मिनिटं दाखवतो मी तुम्हाला. या ठिकाणी बघा, या ठिकाणी ओडिसा टच होत नाही बघा, लक्षात घ्या. ओडिसा हे तेलंगणाला टच होत नाही आहे. इथं छत्तीसगड आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र येत आहे, त्याच्यानंतर कर्नाटका आहे आणि आंध्रा येत आहे. ओडिसा हा तेलंगणाला टच होत नाही, ओडिसा जो आहे तो आंध्र प्रदेशला टच होत आहे बघा. त्याच्यानंतरचं नेक्स्ट राज्य आहे ते आपलं महाराष्ट्र. आता महाराष्ट्राला कोणत्या इतर राज्यांच्या बॉर्डर टच होत आहेत? एक मुद्दा, महाराष्ट्राची राजधानी जी आहे ती मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे बघा. आता राज्य बघितले तर एका साईडला गुजरात आहे, त्याच्यानंतर मध्य प्रदेश आहे, नंतर छत्तीसगड आहे, नंतर तेलंगणा आहे, नंतर कर्नाटका आहे, नंतर गोवा आहे. तर या राज्यांच्या बॉर्डर ज्या आहेत त्या काय तर महाराष्ट्राला टच होत आहेत बघा. त्याच्यानंतर दादरा नगर हवेली दीव दमन हे एकच काय करण्यात आलं तर केंद्रशासित प्रदेश करण्यात आलेला आहे. तर याची बॉर्डर पण काय होत आहे तर महाराष्ट्राला टच होत आहे बघा. आणि हा काय तर केंद्रशासित प्रदेश येत आहे, त्याला युनियन टेरिटरीज आपण म्हणतो बघा. ओके, म्हणजे इथंपर्यंत आपण बघितलं की महाराष्ट्र, त्याचबरोबर कर्नाटका, केरळा, तमिळनाडू, त्यानंतर आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्याला कुठल्या कुठल्या बॉर्डर टच होत आहेत त्या बघितल्या. त्याच्यानंतर आपण बघू ओडिसाच्या बाबतीमध्ये. ओडिसा जो आहे हा पण काय आहे तर पूर्व किनारपट्टीचा भाग आहे. ओडिसाची राजधानी भुवनेश्वर आहे. ओडिसा या राज्याला टच होणाऱ्या बॉर्डर्स कुठल्या आहेत बघा. पश्चिम बंगाल आहे, वेस्ट बेंगॉल आहे, त्याच्यानंतर झारखंड आहे, नंतर छत्तीसगड आहे, इथं तेलंगणा नाही दिसत आहे बघा, पुन्हा एकदा तेलंगणा या ठिकाणी नाही आहे कनेक्टेड बघा, आणि आंध्र प्रदेश होत आहे बघा. म्हणजे इथं क्वेश्चन्स तयार होऊ शकतो. ज्या ठिकाणी बघा एकदम छोटासा मायनरचा डिफरन्स असतो ना तिथं क्वेश्चन तयार होतो. काय असणार आहे, तेलंगणाला ओडिसाची जी काही बॉर्डर टच होत्या का नाही आहे, आणि ओडिसाला तेलंगणाची पण होत नाही बघा. ओके, त्याच्यानंतरचं नेक्स्ट जे राज्य आहे ते छत्तीसगड. छत्तीसगडची जी राजधानी जी आहे ती रायपूर ही छत्तीसगडची राजधानी आहे. आता याला टच होणाऱ्या बॉर्डर्स कुठल्या कुठल्या राज्यांच्या आहेत बघा. एक म्हणजे एकदम छोट्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बघा आंध्र प्रदेश होते बघा. 1 नंबरला आंध्र प्रदेश आहे, 2 नंबरला ओडिशा होत आहे टच, 3 नंबरला झारखंडची बॉर्डर टच होत आहे, त्याच्यानंतर 4 नंबरला बघा छोट्या प्रमाणामध्ये उत्तर प्रदेशची पण बॉर्डर टच होत आहे बघा छत्तीसगडला, नंतर मध्य प्रदेशची पण बॉर्डर टच होत आहे आणि महाराष्ट्राची बॉर्डर टच होत आहे. तर अशा प्रकारचे काय आहेत तर या बॉर्डर्स ज्या आहेत ना या छत्तीसगडला टच होत आहे आणि छत्तीसगडची राजधानी आहे काय आहे तर रायपूर आहे बघा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट जे राज्य आहे ते नेक्स्ट राज्य कुठलं आहे तर मध्य प्रदेश आपण बघू. आता मध्य प्रदेशला कोणत्या कोणत्या राज्याच्या बॉर्डर टच होत आहेत त्या वन बाय वन बघू बघा. मध्य प्रदेशला आपण इथून बघितलं 1 नंबरला उत्तर प्रदेश आहे, 2 नंबरला या ठिकाणी राजस्थान आहे बघा, 3 नंबरला गुजरात आहे, 4 नंबरला महाराष्ट्र आहे, 5 नंबरला छत्तीसगड आहे. तर या 5 राज्यांच्या बॉर्डर ज्या आहेत त्या मध्य प्रदेशला टच होत आहेत आणि मध्य प्रदेशची राजधानी जी आहे ती कुठली आहे तर भोपाळ ही मध्य प्रदेशची राजधानी आहे बघा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट राज्य आपण बघू. नेक्स्ट जे आहे ते झारखंड. आता झारखंड जे आहे ते 2000 साली झारखंड राज्याची काय करण्यात आली आहे तर स्थापना करण्यात आली आहे. झारखंड राज्याला टच होणाऱ्या बॉर्डर्स कुठल्या कुठल्या आहेत बघा. इथं बघा झारखंड, झारखंडची राजधानी कुठली आहे? रांची आहे. इथं बघा बिहार टच होते, नंतर उत्तर प्रदेश 2 नंबरला आहे, टच होत आहेत बघा. नंतर छत्तीसगड आहे 3 नंबरला, 4 नंबरला ओडिशा आहे आणि 5 नंबरला वेस्ट बेंगॉल आहे. तर या बॉर्डर्स ज्या आहेत काय होतात तर झारखंडला टच होत आहेत बघा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट राज्य आहे ते बिहार. बिहारची राजधानी कुठली आहे तर पटना ही बिहारची राजधानी आहे. बिहारला टच होणाऱ्या बॉर्डर्स ज्या आहेत ते इंटरनॅशनल लेवलची बघा नेपाळची बॉर्डर टच होत्या, नेपाळ या देशाची. राज्याच्या बाबतीमध्ये बघितलं तर एक म्हणजे उत्तर प्रदेशची टच होत्या, त्याच्यानंतर झारखंडची टच होत्या 2 नंबरला, 3 नंबरला पश्चिम बंगालची बॉर्डर या ठिकाणी काय होतं तर टच दिसत आहे बघा. हे बिहारच्या बाबतीमध्ये झालं. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते आपण बघूया वेस्ट बेंगॉलच्या बाबतीमध्ये, पश्चिम बंगालच्या बाबतीमध्ये. पश्चिम बंगाल जे आहे त्याला बॉर्डर टच होणारी एक ओडिसाची होत्या, 2 नंबरला झारखंड आहे, 3 नंबरला इथं बिहारची टच होत आहे, 4 नंबरला ठिकाणी बघा सिक्कीमची जी बॉर्डर आहे ती टच होत आहे. नंतर इकडं आसामची बॉर्डर जी आहे ती काय होत आहे तर इथं पश्चिम बंगालला टच होत आहे. आणि पश्चिम बंगालची राजधानी जी आहे ती कुठली आहे तर कोलकाता ही पश्चिम बंगालची राजधानी आहे बघा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट राज्य कुठलं आहे बघा. नेक्स्ट जे आहे ते आसाम राज्य आपण बघूया. आता आसाम राज्याला कोणत्या इतर राज्यांच्या बॉर्डर टच होत आहेत बघा. इथंही आसाम आहे. एक आसामची राजधानी कुठली आहे तर दिसपूर ही आसामची राजधानी आहे. अरुणाचल प्रदेशची टच होत्या, नंतर नागालँड आहे, मणिपूर आहे, नंतर मिझोराम आहे, नंतर त्रिपुरा आहे आणि या ठिकाणी काय आहे तर मेघालय आहे. तर या राज्यांच्या बॉर्डर ज्यांनीकडून पश्चिम बंगालची बॉर्डर जी आहे ती आसामला टच होत आहे बघा, आसाम या राज्याला टच होत आहे. ओके, आणि आसामची राजधानी कुठली आहे तर आसामची राजधानी जी आहे ती दिसपूर आहे बघा, दिसपूर. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते कुठलं आहे बघा, आपण सिक्कीम बघू. सिक्कीम या देशातील म्हणजे आपल्या भारतातील जे काही सगळ्यात कमी लोकसंख्या जी सिक्कीमची आहे. सिक्कीमला टच होणाऱ्या राज्यांची ही कुठली आहे तर बॉर्डर फक्त आणि फक्त कुठली पश्चिम बंगालची बॉर्डर जी आहे ती काय होतं तर सिक्कीमला टच होते बघा. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते कुठलं आहे तर अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश सिक्कीमची राजधानी जी आहे ती लक्षात ठेवा, गंगटोक जी आहे ती सिक्कीमची राजधानी आहे. अरुणाचल प्रदेशची राजधानी जी आहे ती इटानगर आहे बघा. इटानगर ही काय तर अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे. आता इटानगरला जे अरुणाचल प्रदेशला टच होणाऱ्या बॉर्डर जे आहेत ना, एक नागालँड आहे, त्याच्यानंतर आसाम आहे, तर याच्या बॉर्डर ज्या आहेत ना काय अरुणाचल प्रदेशला टच होतात. आणि सगळ्यात मोठी जी आहे ती चायनाची बॉर्डर जी आहे ती अरुणाचल प्रदेशला टच होते.
त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते नागालँड. नागालँडची राजधानी जी आहे ती कुठली आहे? तर कोहिमा नागालँडची राजधानी आहे. आता नागालँडला कनेक्ट होणाऱ्या इतर राज्यांच्या बॉर्डर्स कुठल्या आहेत बघा. एक अरुणाचल प्रदेशची टच होत्या, नंतर आसामची टच होत्या, त्याच्यानंतर इकडच्या साईडला काय होतं तर मणिपूरची बॉर्डर टच होत्या बघा. म्हणजे या राज्यांच्या बॉर्डर ज्या आहेत ते काय होतात तर नागालँडला टच होतात बघा. अरुणाचल प्रदेशला आसामची बॉर्डर टच होत्या बघा, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते मणिपूर. मणिपूर जे आहे या मणिपूरची राजधानी जी आहे ती इम्फाळ आहे बघा. मणिपूरला टच होणाऱ्या बॉर्डर्स एक नागालँड, दोन आसाम आहे, त्याचबरोबर 3 नंबरला मिझोराम आहे बघा. बाकी इकडच्या साईडला बघितलं तर म्यानमार या देशाची बॉर्डर काय होत आहे तर या मणिपूरला टच होत्या बघा. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते मिझोराम. मिझोरामची राजधानी काय आहे तर एजॉल ही काय आहे तर मिझोरामची राजधानी, लक्षात ठेवा. एजॉल मिझोरामची, मणिपूरची इम्फाळ आणि नागालँडची कोहिमा आहे बघा. आता मणिपूरला टच होणाऱ्या बॉर्डर एक म्हणजे आसामची होत्या, मणिपूरची होत्या आणि इथे त्रिपुराची बॉर्डर जी आहे ती या ठिकाणी टच होत्या. आणि इकडच्या साईडला जर तुम्ही बघितलं तर हा काय तर बांगलादेश आहे बघा. नेक्स्ट त्रिपुरा. त्रिपुराची राजधानी ही अगरतळा आहे बघा. त्रिपुरा या राज्याची राजधानी जी आहे ती अगरतळा या ठिकाणी दिसत आहे बघा, ही अगरतळा आहे. आणि त्रिपुराला टच होणाऱ्या बॉर्डर जे आहेत एका साईडला आहे आसाम, दुसऱ्या साईडला आहे मिझोराम. इथं मेघालयची बॉर्डर त्रिपुराला टच होत नाही. ओके, आणि नेक्स्ट मेघालय जे आहे या मेघालयची बॉर्डर फक्त आणि फक्त कोणाला टच होत्या तर आसामलाही टच होत आहे बघा. ओके, म्हणजे हे काय झालं तर नॉर्थ ईस्ट साईडचा जो झोन आहे ना त्याच्या संदर्भातली आपण इन्फॉर्मेशन बघितली. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आपण आहे ते या ठिकाणी बघू बघा. इथं उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशची राजधानी जी आहे ती लखनौ आहे बघा. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ आहे. एक राहिला मुद्दा बघा, मेघालयची राजधानी कुठली आहे तर शिलाँग ही मेघालयची राजधानी आहे बघा, शिलाँग. आता उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ आहे. उत्तर प्रदेशला टच होणारा बॉर्डर एक म्हणजे पटना, त्याच्यानंतर 2 नंबरला बघा या ठिकाणी झारखंड आहे, 3 नंबरला छत्तीसगड आहे, 4 नंबरला मध्य प्रदेश आहे, 5 नंबरला राजस्थान आहे, 6 नंबरला ठिकाणी दिल्ली टच होत आहे बघा, 7 नंबरला हरियाणा आहे आणि 8 नंबरला उत्तराखंड जो आहे. यांच्या बॉर्डर जे आहेत ना काय होत आहेत तर उत्तर प्रदेशला टच होत आहेत बघा. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते उत्तराखंड. उत्तराखंडची राजधानी जी आहे ते डेहराडून ही उत्तराखंडची राजधानी आहे. बॉर्डर कुठल्या टच होत आहेत बघा, एक हिमाचल प्रदेश आहे, 2 नंबरला या ठिकाणी बघा उत्तर प्रदेश आहे बघा. इथं हरियाणा वाटू शकतं पण हरियाणाची बॉर्डर टच होत नाही बघा. त्याच्यानंतर आहे हिमाचल प्रदेश. हिमाचलची राजधानी जी आहे ती शिमला आहे. हिमाचलला टच होणाऱ्या बॉर्डर जे आहेत ते लडाख आणि जम्मू आणि काश्मीर हे दोन केंद्रशासित प्रदेश आहेत बघा. या दोन केंद्रशासित प्रदेशांच्या बॉर्डर ज्या आहेत ना हिमाचल प्रदेशला टच होत आहेत. त्याचबरोबर तिकडे पंजाब आहे, चंदीगड आहे आणि त्याचबरोबर हरियाणा आहे. यांच्या बॉर्डर्स ज्या आहेत ना या हिमाचल प्रदेशला टच होत आहेत बघा.
त्याच्यानंतर लडाख. लडाख या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी बघितली तर लेह आहे केंद्रशासित प्रदेशाची. जम्मू आणि काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या जे काही बॉर्डर जे आहेत ना, या लडाखला टच होतात बघा. नेक्स्ट जम्मू आणि काश्मीर याची राजधानी जी आहे ती श्रीनगर याची राजधानी आहे. आणि जम्मू आणि काश्मीरला टच होणाऱ्या बॉर्डर्स बघितल्या, एका साईडला लडाख आहे, इकडून येत आहे ते हिमाचल प्रदेश आणि इकडून जे आहे ते पंजाबचे बॉर्डर या ठिकाणी टच होत्या बघा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते पंजाब राज्य. आता पंजाब या राज्याची जी बॉर्डर आहे, एक म्हणजे त्याचं पंजाबचं राजधानी जी आहे ती चंडीगड आहे. पंजाब हरियाणाची राजधानी चंडीगड आहे, लक्षात ठेवा. आणि याची जी बॉर्डर टच बघितला, एक जम्मू काश्मीरला होत्या, इथं हिमाचल प्रदेशला आहे आणि इकडून हरियाणाला बॉर्डर टच होत आहे बघा. नंतर हरियाणा या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी पण चंडीगड आहे. चंडीगड या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी पण चंडीगड आहे बघा. ओके, तर इथं दिल्ली, त्याच्यानंतर इकडून पंजाब असेल, इकडून उत्तराखंडचा काही काही एकदम छोटासा भाग टच होत आहे आणि या ठिकाणी उत्तर प्रदेशचा भाग टच होत आहे, इकडून राजस्थानचा पण भाग टच होत आहे बघा. ओके, वरून जो होती हिमाचल प्रदेशचा बॉर्डर पण काय होते तर या ठिकाणी टच होत आहे. त्याच्यानंतरचं नेक्स्ट राज्य जे आहे ते राजस्थान. राजस्थानला कुठली बॉर्डर टच होत्या बघा, एका साईडला इथून बघा पंजाब, त्याच्यानंतर दुसरं हरियाणा, 3 नंबरला जे आहे ती उत्तर प्रदेश, 4 नंबरला आहे ते मध्य प्रदेश, 5 नंबरला जे आहे ते गुजरात या राज्याची काय होत आहे तर बॉर्डर या ठिकाणी टच होताना दिसत आहे बघा. त्याच्यानंतर आहे गुजरातच्या बाबतीमध्ये. गुजरात या गुजरात याला केंद्रशासित प्रदेशाची पण बॉर्डर टच होत्या का होत्या, दादरा आणि नगर हवेली दीव दमनची पण बॉर्डर टच होत्या. त्याचबरोबर इकडं महाराष्ट्राची बॉर्डर टच होत्या, मध्य प्रदेश आहे, राजस्थान आहे आणि पाकिस्तानला पण काय होतं तर या गुजरातची बॉर्डर आपल्याला पाहायला भेटत्या. गुजरातची राजधानी आहे ती गांधीनगर आहे. राजस्थानची राजधानी जी आहे ती काय आहे तर जयपूर आहे बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारे काय आहे तर संपूर्ण राज्य आपण बघितली, त्या राज्याच्या बॉर्डर्स कुठं कुठं टच होतात त्या बघितल्या. आता इथं दोन केंद्रशासित प्रदेश आहेत बघा, एक म्हणजे लक्षद्वीप आहे आणि दुसऱ्या साईडला जे आहे ते कुठलं आहे तर अंदमान निकोबार आहे बघा. लक्षद्वीपची राजधानी जी आहे ती करवती आहे बघा, हा केंद्रशासित प्रदेश आहे. आणि अंदमान आणि निकोबार याची राजधानी जी आहे ती पोर्ट ब्लेअर आहे बघा. ओके, तर अंदमान निकोबार जो आहे तो बे ऑफ बेंगॉलमध्ये आहे आणि लक्षद्वीप जो आहे हा अरेबियन सीमध्ये आपल्याला पाहायला भेटतो. तर अशा प्रकारे काय आहे तर राज्य आपण बघितली, केंद्रशासित प्रदेश बघितले, त्याचबरोबर त्यांच्या ज्या काही राजधानी ज्या आहेत ना त्या राजधानी या ठिकाणी आपण बघितलेल्या आहेत बघा. अशा प्रकारच्या अमेझिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी इथं थांबतो. जय हिंद मित्रांनो.